वातावरण पण बघू शकता. आता आम्हाला उडवलं असतं, थोडक्यात वाचलं आम्ही. आता खर्च झाला असता थोडाफार.
फोटो अच्छा.
बघू शकता ना, सुंदर्या सुंदर्या सुंदर्या, लाल पिवळ्या काळ्या सुंदर्या. आम्ही चोर बाजारात चाललोय मेन मध्ये, तुम्हाला सांगायचं विसरलेलो. आता थोडी पब्लिक मोकळी आहे ना, जागा रिकामी आहे, त्याच्यामुळे बघू शकता. आता तुम्हाला डायरेक्ट चोर बाजारात भेटतो. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या एस वन ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा. तर आपण आज चाललो आहे पुण्यामध्ये फिरायला. बघूया कुठं जातो काय, अजून एवढं नक्की नाही माहिती, पण चालू आहे.
बनून राहा ब्लॉग ब्लॉग सोबत बनून राहा, तुम्हाला सर्व कळेल पुढे पुढे कुठे कुठे जातोय, काय काय दाखवतोय, तुम्हाला सर्व माहितीच पडणार आहे.
चला तुम्हाला पुढचं वातावरण दाखवतो आता.
चलो भाऊ,
हे बघू शकता कसं वातावरण आहे पुढचं, मस्त निळे निळे डोंगर
वातावरण चांगलं आहे. आज पाणी नाही आहे, पाणी वगैरे नाही आज आणि ऊन पण नाही, मीडियम वातावरण आहे.
बघू शकता कसे ढग आलेले आहेत, मस्त नादखुळा. बघू शकता इकडे हिरवगार आहेत बसमध्ये बसायला, बघू शकता तुम्ही.
बसची वाट बघते, बस काही आली नाही आहे. तर येणार तर येणार म्हणा.
बघू शकता रोजच्या सारखे ट्रॉफिक लागलेले आहे इथे. इथे काय वाजतंय, कुठं वाजतंय,
सुंदरी आली, सुंदरी सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे?
सुंदरी बघू शकता दोन सुंदर आहेत आलेले, माहित नाही कुठले.
एक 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 नशेत आहे, एक गांजा फुकून आहे.
हा बरोबर, ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत राहता. आम्ही बसमध्ये येणार आहोत, बस आलेली नाही अजून.
तुम्हाला असेच नवीन नवीन सुंदरी दाखवत राहू आपण ब्लॉग.
हा सुंदरी सुंदरी गाणं झाला पाहिजे कोणते पण. पुन्हा एकदा आपण बसमध्ये आलेलो आहे पी एम टी मध्ये.
पीएमटी मध्ये बसायला का आम्हाला कधीच मिळत नाही जागा ना, कधीच मिळत नाही. जातो नेहमी उभ्यानच जातो. पीएमटी सोबत आमची दुश्मनी आहे काय माहिती.
तिथं सारखे राहते गर्दी, नेहमीच असते गर्दी. बघू शकता तुम्ही गर्दी. आता आम्ही तिकीट काढलेलं आहे.
आमची तिकीट
तिकीट आपलं तिकीट कुठे आहे दिसत नाही मला. हा हे बघू शकता तिकीट काढलं आम्ही. टाकून आम्ही टर्न चौक भोसरी टर्मिनल. त्याचबरोबर आपला एक मित्र येणार आहे अजून, त्याला आपण घेणार आहेत पुढे.
राजगुरुनगर, राजगुरुनगर रे, पुणे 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 स्टेशन.
बघू शकता आज वातावरण कसं आहे. आपण आज पुन्हा एकदा चाललेलो आहे मेट्रोमध्ये. बघू शकता आता कुठे जाणार तर आम्हालाच माहीत नाही नेमकं. तर आज माझ्यासोबत माझे मित्र पण आलेले आहेत. वातावरण बघू शकता तुम्ही. आज माझ्यासोबत तीन मित्र आलेले आहेत. तर हा माझा कंपनीमधला मित्र आहे मेंग्या. बघू शकता आपण आलेलो आहेत आता मेट्रो स्टेशनकडे.
मिनिटामधून धरून आणले.
पुन्हा एकदा आगमन होत आहे आमच्या आता मेट्रो स्टेशनमध्ये. बघू शकता तुम्ही. आता पुढे सुंदरी सुंदरी चाललेलं आहे. बघू शकता सुंदरी सुंदरी. त्याचबरोबर आम्ही चाललेलो आहे त्याच्या मागे.
हिच्याकडे.
हा माझा मित्र खुश आहे तिला बघून. हा तर नाही खुश वाटत. त्याचबरोबर दोन सुंदर पण आहेत वर. बघू शकता आम्ही चाललेलो आहेत आता. हा खुश झालेला आहे मेंग्या. नको जायचं. आम्ही लिफ्टने जाणार आहेत.
आम्हाला चकलीला जायचं.
सुंदर सुंदर दिसतात आपल्याला. बघू शकता तुम्ही नुसत्या सुंदर सुंदर. आम्ही चाललेलो आहेत इकडे वरती. बघू शकता आजचं वातावरण, निळे निळे आकाश आणि व्हाईट व्हाईट ढग
आणि काळे काळे आम्ही.
आणि काळे काळे आम्ही. बघू शकता वातावरण कसं आहे. त्याचबरोबर इकडे पुढे बाबूशाना पण बघू शकता. आता परत आम्ही आलेलो आहेत नेहमीच्या सारखे तिकीट काढायला.
त्या दिवशी किती गर्दी होती ना, आपण दगडूशेठला जायच्या हप्ते. आज गर्दी कमी होती.
हां, एकदा आपण तिकीट काढायला आलेलो आहेत. आज आम्ही चार जण आहेत. बघू शकता तिकीट कशा प्रकारे काढतात इथे.
Q R code, U P I, Q R code. WhatsApp नाही रे, कार्ड कार्ड.
हां बघू शकता तुम्ही. असेच जर पैसे आले तर काय होईल. आता आम्ही तिकीट घेतलेले आहेत. चला आता सगळे मेंगे चाललेले आहेत. इकडून चला मेंग्यांनो, मेंगे आता सगळे मेंगे चाललेले आहेत इकडून. बघू शकता तुम्ही.
आता रोजच्या सारखं आपण जाऊ. बघू शकता आता मित्राची एंट्री होत आहे आतमध्ये जायला. मी आणि माझा मित्र रोजच्या सारखे आलेलो आहे. रोजच्या सारखं मला चेक केलेला आहे. मित्र बोलला व्हिडिओ बंद कर. कायचा व्हिडिओ बंद करतो मी? व्हिडिओ बंद कर, कायला व्हिडिओ बंद करायचा? अरे खोललेलाच आहे ना, पण ते आज स्कॅन करावं लागतं.
इकडून स्कॅन करतो तिकडून.
सर जरा नवीन असल्यामुळे कसं आता आमच्या सरांची ना आमची एंट्री झालेला आहे. नाही, आम्ही साधे भोळे, आम्हाला कुठलं काय नाही. त्याच प्रकारे बघू शकता इकडे गर्दी तर नाही जास्त आज.
साधे भोळे आज नाही गर्दी बाळा, त्या दिवशी गर्दी होती.
बघू शकता आता येणार आहे आपलं पुढूनच. शिट्ट्या बिट्ट्या मारणं चालू आहे, ते फुल आवाज आवाज बंद कार्यक्रम. तर पब्लिक बघू शकता इथे तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे. आता मेट्रो येणार आहे इथे, बघू शकता शिट्ट्यांचा कार्यक्रम बघू शकता. आता आम्ही एवढं लांब राहिलो तरी पण बघू शकता. चला रे पुढे चला, गर्दीमधून पुढे हळूहळू आम्ही, माझा मित्र पुढे त्याच्या मागे मी. बरं इथं आपल्याला सांगतात बघा स्वारगेटकडे जाणार गाडी, इथं सूचना पण देतात. चल इथं आलेला आहे बघा दुसरी, आपले पण आलेला आहे. इथं बघू शकता आपण चढणार आहोत इथे महा मेट्रो, महा मेट्रो. आपण आता इथे बसणार आपण, बघू शकता. इथे कुठं जायचं? ये चल इथं. Hello my check my check. गर्दी तर नाही एवढी म्हणाला, कमी गर्दी बस वर होणार इथं बघू शकता तुम्ही गर्दी. बरं पुढील स्टेशन कासारवाडी, कोणाला उतरायचं असेल तर उतरून घ्या. आपला मेंग्या पण आहे आपल्यासोबत आज. बघू शकता मागचा व्ह्यू.
जिंदगी तर एवढी झगडा का बसायला कुठंच नाही भेटत आम्हाला. बसमध्ये एवढं
हा आज बसायला जागा नाही आमच्याकडे. हा नाशिक फाट्याचा पूल, त्याच्यावरून आम्ही आणि आमच्या खालून ते.
झाला, आम्ही झालो गुल. सगळं होणार आहे फेमस. जास्त दिवस नाही राहिले आता.
आपला मित्र टेन्शनमध्ये आलाय आज.
जास्त टेन्शन नाही केलं पाहिजे तू. हा भेटल तुला पण भेटल. बघू शकता खूपच गर्दी. आता आम्ही इथे उतरलेलो आहेत. बघू शकता गर्दीच गर्दी. एकदा आमचं आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा पुन्हा एकदा गर्दीमध्ये आलेलो आहेत आम्ही. बघू शकता तुम्ही, आपले मित्र पण मागून येत आहेत. बघू शकता किती गर्दी इथे. आपले मित्र खूप हळूहळू चालतात, त्यांच्यासाठी आपल्याला थांबावं लागतं. आता आम्ही एकामागे एक आहेत. एक एक इथून बाहेर जाणार आहेत. परत एकदा स्कॅन करावं लागेल इथं. हा असं स्कॅन करावं लागतं इथं. वरधर म्हणजे आपण पण स्कॅन. आता आम्ही परत बाहेर आलेलो आहेत मंडईच्या मेट्रो स्टेशनच्या बाहेर. बघू शकता तुम्ही, आपला तिकीट काय स्कॅन नव्हतं होत, तरी पण आपण जाऊया. आता दुसऱ्यांदा आलेलो आहेत. बघू शकता आता पुढचं वातावरण दाख, बाहेरचं वातावरण कसं आहे. निळे निळे ढग आलेले आहेत. हा बघू शकता कशा निळे निळे ढग आहेत तिथे. जास्त गर्दी झालेलं आहे. आता आपण चष्मा लावणार. या आपले मित्र मागचे, आपण पुढे. बरोबर वातावरणाचा आनंद घेऊ शकता तुम्ही. खतरनाक वातावरण असं बघू शकता. बघा बाबू सोना सुंदरी सुंदरी. इथं तर माहित असेल काय येतं तुम्हाला. इथे पुढे पुढचं हा बघू शकता. आता आम्ही चौघ जण मित्र नुसत्या सुंदर्यात, एवढ्या सुंदर्यात ना त्याने जर ऐकलं तर मार खायला. नुसत्या सुंदर्या सुंदर्या. बाहेरचं वातावरण पण खतरनाक आहे. इथं पुढे दगडूशेठ आहे. तर बघा सुंदरांचे कपडे पण भेटतात इथं भारी भारी मध्ये सुंदरांचे कपडे. तर आम्ही सुंदरांच्या मागे. आता हे सुंदर आम्हाला ठोकला असता शकता. आता आम्ही शनिवारवाड्याच्या मागे आलो. मग त्याचबरोबर इकडे बघू शकता नाही का तुम्ही, हे बघू शकता. हे यांना अलाउड नाही आहे, भिकार चोट आली तरी पण हे भिकार चोट तसंच करणार. बघू शकता वातावरण.
इथे गोंदण्यासाठी येऊ शकता तुम्ही. बघू शकता का शर्ट तिथं खतरनाक मध्ये बघू शकता. इथे रस्त्याच्या साईडला चाप बी भेटतात, जास्त लेडीजचा भेटत असतात. बघू शकता बाबा खतरनाक कसं आहे, मस्त ना? बघितले ना तुम्ही कसं आहे, सुंदरी सुंदरी. हा लँग्वेज चेंज डायरेक्ट खतरनाक. बघा पी एम टी गेली, पी एम टी गेली. आम्ही चोर बाजारात चाललोय. मेन म्हणजे तुम्हाला सांगायचं विसरलेलो, आता थोडी पब्लिक मोकळी आहे ना, जागा रिकामी आहे, त्याच्यामुळे बघू शकता आता तुम्हाला डायरेक्ट चोर बाजारात भेटतो. तर बघू शकता आता आपण इथं पे अँड पार्क चौकामध्ये आलेलो आहेत, बघू शकता. आणि त्याचबरोबर वातावरण पण बघू शकता. आता आम्हाला उडवलं असतं, थोडक्यात वाचलं आम्ही, आता खर्च झाला असता थोडाफार. बघू शकता गाड्या येतात इकडनं तिकडनं, थोडा खर्च होता होता वाचला, परत खर्च झाला होता. बघू शकता आता परत खर्च. आता या गाड्यांच्या आधी गाड्यांच्या आधी जायला लागला आम्हाला, नाही तरी पुणे स्टेशन आले तिच्या आधी जाऊ दे मला. बरं बरं जाऊ द्या. आता उडावला असता या ना मला, बघू शकता तुम्ही. आणि मग मित्र माग बघू शकता इथं वाहन तळ आहे. वाहन तळल्यानंतर आम्ही इकडं इकडं गटाऱ्या बिटाऱ्या सगळा इथून चोर बाजार चालू होत आहे पूर्ण. बघू शकता आपला मित्र पुढं आणि आपण त्यांच्या मागे. बघू शकता इथून देवीच्या मूर्त्यापासून सुरू होत आहे. चला ब्लॉगच्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो. आता इथं जिमचं आहे, जिमचं साहित्य. आता आपली बॉडी काय बरोबर नाही जिम बनवायला. त्याचबरोबर बघू शकता इथं मेट्रोचं पण दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चोर बाजारचा व्ह्यू दाखवणार तुम्हाला. आता बूट कसं खतरनाक. आपल्या मित्रा पुढं ना आपण त्यांच्या मागं. बघू शकता आपण आलेलो होता नुसते बुटांचे दुकान आहे इकडे. बुट पुढं पण दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही कसे बुट आहेत बघू शकता. आता आलेला आहेत, नुसताच फिरतो आम्ही, काय आम्हाला आवडतच नाही घ्यासारखा. तरी पण आपल्या मेंगाला शर्ट घ्यायचे, पॅन्डे विंडे आहेत तिथं, गबऱ्या वांड्यात.
चड्डे चड्डे घ्यायचे मला.
तुला का काय घ्यायचं तुला?
परत मित्रांसोबत मार्केट. हा शर्ट घेतो का तुला वेंग्या? आवडला हो. हे.
गोवा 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 पे जाएंगे तब लेंगे वो.
हा, गोव्याला झाला अडीचशे रुपयाला शर्ट आहे, घे ना कोणता पण एक तुला. बॅग आहे बिगी. बघू शकता ना, सुंदर्या सुंदर्या सुंदर्या, लाल पिवळ्या काळ्या सुंदर्या.
लहान पिढ्या शाळेत सुंदर आहे. वा वा वा, किती छान.
कृपया पीले लाइन के पीछे खड़े। The train to Rambagh.